मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहेत गजानन डेअरी फार्म लातूर येथे. येथे येण्याचा उद्देश की शेतकरी बांधवाचे आणि खूप साऱ्या मित्रांचे फोन आले, मेसेज आले, कमेंट आल्या की आम्हाला आदर्श gotha कसा असावा, त्याची बांधणी कशी असावी यांच्याबद्दल पूर्ण माहिती द्या. आपण अगोदरही या गोट्यावर व्हिजिट केली होती आणि जिथं पूर्ण म्हशीचं मॅनेजमेंट व्यवस्थापन कसे चालते त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिली आहे आणि ते आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आदर्श gotha कसा असावा, त्याची बांधणी कशी असावी, त्याचे नियोजन कसे असावे, पूर्ण व्यवस्थित माहिती या व्हिडिओतून बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण याची रुंदी बघणार आहोत. या गोट्याची रुंदी 50 फूट आहे, बघू शकता तुम्ही, आणि लांबी 80 फूट आहे. 50 बाय 80 या जागेमध्ये हा शेड केलेला आहे. उंची बी बघणार आहोत आपण. मित्रांनो, बेसपासून आणि उंचीपर्यंत मध्यभागी आहे 15 फूट आणि बाजूला बघितलं तर आपण 13 फूट आणि इकडे सुद्धा 13 फूट आहे. तर हे झाले उंची, लांबी, रुंदी यांची मापे. तर gotha हा दोन बाजूने आहे, एक ही बाजू आहे आणि एक ही बाजू आहे आणि मध्येही चारा टाकण्यासाठी, आपल्याला चालण्यासाठी, मजुरांना चालण्यासाठी ही जागा आहे. इथे बघू शकता कडबाकुट्टी आहे. इकडून ट्रायली येते शेतातून आणि इथं डायरेक्ट कचरा आलेला कडबाकुट्टीमधून त्याचा बारीक होतो. कोपऱ्याला नियोजन केलेलं आहे कडबाकुट्टीचं आणि येथे सुक्या कचऱ्याचे नियोजन केलेलं आहे. येथे शेड आहे आणि येथेच नियोजन आहे. तुम्ही बघू शकता मजुरांची धावपळ जास्त होऊ नये म्हणून त्यांनी जवळच चाऱ्याचे नियोजन केलेले आहे. मित्रांनो, गव्हाण आहे ही. याचे माप, ह्याची उंची 3 फूट, ह्याची लांबी 2 फूट आणि ह्याच्यातून आणि याच्यात अंतर जे आहे ते 3 फुटापर्यंत आहे. गव्हाण आहे मित्रांनो. आणि ह्याचा जी भाग आहे हा निमुळता केलेला आहे, म्हणजे म्हशी येथे चारा चरताना त्यांना काय अडचण होऊ नये म्हणून त्याचा हा भाग जे आहे ते निमुळता केलेला आहे. हा पॅसेज खूप उपयोगी पडतो मित्रांनो. म्हशीच्या मागून न जाता डायरेक्ट येथून आपल्याला गव्हाणीत चारा टाकता येतो. येथे चारा असतो आणि येथून गव्हाणीतूनच्या पुढून मधला जो पॅसेज आहे तेथून आपल्याला गव्हाणीत चारा टाकता येते. मित्रांनो, ही शेडची इकडली बाजू आणि ही शेडची इकडली बाजू, तर दोघांच्या मध्ये हा पाण्यासाठी आणि त्यांचे सामान म्हणजे सरकी ढेप असेल, जे चारा असेल, हे ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. म्हशींचे मलमूत्र जाण्यासाठी चारी केली आहे मित्रांनो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत चारी केली आहे. एक्सेसिव्ह जे पार्ट असते आपल्या म्हशीपासून मलमूत्र निघून जे बाहेर जात असते ते या चारीच्या माध्यमातून बाहेर जात असते. म्हशी बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे आदर्श आणि व्यवस्थित gotha कसा असावा याचे एक उत्तम उदाहरण आहे. आणि आपण व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे यांनी म्हशी विकत न घेता ब्रिडिंगवरच काम करून गोट्यातच म्हशी तयार केल्या आहेत. आपण या गोट्यावर अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही बघू शकता. खूप जण विचारत असतात मित्रांनो, दोन म्हशीमधील योग्य अंतर किती असावे, तर यांनीसुद्धा आणि जे आम्हाला बी माहीत असते ते की दोन म्हशीमधील अंतर 3 फूट असावे. इथे एक दावण आहे आणि इथे एक दावण आहे. एकदम योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे. फॉगर, लाईट आणि फॅनसुद्धा लावले आहेत. याचा उन्हाळ्यात जास्त ऊन असल्यामुळे म्हशींना थंड मिळण्यासाठी फॉगरचा उपयोग होतो. हा फॅन आहे. याचा प्रॉपर उपयोग म्हणजे जे म्हशीच्या खाली मलमूत्र असते, एक्सेसिव्ह पाणी असते, ते वाळण्यासाठी आणि म्हशीची खालची जागा स्वच्छ राहण्यासाठी आणि वाळण्यासाठी याचा उपयोग करतात. फॅन आहे. आदर्श gotha कसा असावा हा आपला मोटिव्ह आहे व्हिडिओचा. गव्हाणीचा भाग पूर्णपणे निमुळता केलेला आहे, म्हणजे म्हशीला येथे मान ठेवून चरण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये हा त्याचा मूळ उद्देश आहे. चारी आहे मित्रांनो, शेवटपर्यंत आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत चारी आहे. आणि ह्या पूर्ण चारीचा जे मलमूत्र पाणी म्हणजे जे येणार आहे ते पूर्ण त्यांच्या बायोगॅस कंपार्टमेंटमध्ये जातो. बघू शकता तुम्ही, इथे बायोगॅसचं नियोजन केलेलं आहे. गोट्याच्या मध्ये हा संधीसाठी जागा केलेली आहे, म्हणजे दोन्ही ह्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला जवळ पडेल असे इथे छंदीची जागा केलेली आहे. 4 फुटापर्यंत बांधकाम आहे आणि वरून पूर्ण मोकळा आहे. बघू शकता, 4 फुटापर्यंत पूर्ण बाजूने बांधकाम केलेलं आहे. बोरच्या पाण्याची पूर्ण पाईपलाईन या गोट्यात केलेली आहे. पूर्ण पाणी व्यवस्थितपणे म्हशींना जात असतो. सुरक्षितसाठी कॅमेरे बी लावले आहेत. प्रत्येक गोट्यात असावेच असे काही नाही मित्रांनो, पण ज्याची ज्याची भावना असते कॅमेरे लावले आहेत. कुणाला कॅमेऱ्यांचा मेंटेनन्स परवडतो तर कुणाला परवडत नाही, ज्यांची ज्यांची मर्जी आहे मित्रांनो, लावावेच असे नाही. परंतु बाकीच्या गोष्टी पूर्ण ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत त्या आपल्या गोट्यात जर असले तर आपला gotha हा पूर्णपणे आदर्श असू शकतो मित्रांनो. जेव्हा म्हशींना म्हणा किंवा गायींना म्हणा त्यांच्या मनासारखे वातावरण मिळते ना मित्रांनो, तर ते जास्त दूध देण्यास अनुकूल ठरतात. आणि या मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वच्छतेलाही खूप प्राधान्य द्यावे. टाईम टू टाईम मेंटेनन्स करणे, गोट्याची मरम्मत करणे, दुरुस्ती करणे, gotha गळवणे इत्यादी बाबीवर पूर्णपणे लक्ष द्यावे, जे की आपला gotha स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे राहू शकेल. राणी नावाची कुत्र्याची प्रजाती आहे मित्रांनो, नाव आहे त्याचं राणी. पूर्ण गोट्यावर त्याचं नियंत्रण असतो, मालकाचा अतिशय प्रिय आहे.
हे संधीसाठी जागा आहे, कारण संधीची गाडी येत असते आणि त्याला मध्ये न जाता बाहेरल्या बाहेर रोडवरून डायरेक्ट इथे संधीचे नियोजन केलेले आहे. एकदम उत्तम आणि आदर्श gotha याचे एक उत्तम उदाहरण आहे गजानन डेअरी फार्म, लातूर. याचा जो पत्ता आहे MIT कॉलेजच्या पाठीमागे, लातूर. कुणाला व्हिजिट करायचे असेल तर व्हिजिट करू शकता. शेतकरी बांधवांचे मला खूप कॉल आले होते की आदर्श gotha कसा असावा, त्यावर एक व्हिडिओ बनवा. मित्रांनो, आपण या व्हिडिओची यशोगाथा आपल्या यूट्यूब चॅनलवर अगोदरच टाकली आहे, ते तुम्ही बघू शकता. मुलाखत घेतली होती. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओत भेटूयात.